सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 9 एप्रिल गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी खास करून देशभरातील कापूस उत्पादक शेतकरी, तूर उत्पादक शेतकरी, हरभरा उत्पादक शेतकरी, त्याचबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकरी, सर्व शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ताजी बातमी, ताजा आढावा घेऊन आलेलो आहे. खास करून आपण जर यापैकी कोणत्याही पद्धतीतील शेतकरी असाल तर अवश्य आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला 100% शेवटपर्यंत पूर्ण बघा. सद्यस्थितीला जे काही अमरावतीमधून एक बातमी आलेली आहे, त्याचबरोबर कापसाची जी बातमी आहे खानदेश विभागातून पण एक बातमी आलेली आहे. तर सर्वच बातमी कव्हर करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपला आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. आता आपण बातमी एक एक बघू. मित्रांनो, डाळीही कडाडल्या, बाजार समितीमध्ये आवक कमी, मागणी वाढली, तूर हरभऱ्याला उभारी, सोयाबीनचे दर मात्र माघारले. मित्रांनो, ही बातमी पाहू, लगेच कापसाची बातमी बघू. मित्रांनो, अमरावती हंगामात क्षेत्र कमी व प्रतिकूल परिस्थितीने सरासरी उत्पादनात कमी आल्याने बाजार समितीमध्ये तूर व हरभऱ्याची आवक कमी आहे. अशा परिस्थितीत मागणी वाढल्याने तूर व हरभऱ्याच्या दरात वाढ झाली आहे. सोयाबीनची क्विंटल मागे 100 रुपयांनी वाढ झालेली असली तरी हमीभाव पार केलेला नाही. सरासरीपेक्षा कमी पाऊस व बहरत असताना अवकाळी पाऊस व ढगाळ वातावरण यामुळे तुरीवर कीड व रोगांचा हल्ला झाला होता. त्यामुळे सरासरी उत्पादनात कमी झाली. शिवाय पेरणीच्या काळात पावसाचा अभाव असल्याने सरासरी पेरणी क्षेत्रात देखील कमी आलेली आहे. या हंगामात तुरीचे उत्पादन कमी आहे. हंगामातही तूर हमीभावापेक्षा 1,500 रुपये जास्त दराने विकली गेली. हरभऱ्याचे दर 6,000 पार. यंदाचा हमीभाव 5,440 रुपये क्विंटल असताना बाजार समितीमध्ये सोमवारी 6,000 भाव मिळाला आहे. जमिनीत आर्द्रतेचा अभाव असल्याने हरभऱ्याची पेरणी क्षेत्र कमी झाले आणि उत्पन्न आता बऱ्यापैकी घटलेले आहे. मित्रांनो, तुरीचे बाजारभावाचा विचार केला तर 23 मार्च 10,350पर्यंत, 26 मार्च 10,275पर्यंत, 27 मार्च 10,231पर्यंत, 2 एप्रिल 10,803पर्यंत, 3 एप्रिल 11,119पर्यंत, 6 एप्रिल 11,605पर्यंत, 8 एप्रिल जवळपास 12,000 रुपये. म्हणजे सरासरी उत्पादनात कमी व पेरणी क्षेत्र कमी तसेच आवकही कमी असल्याने सध्या तूर हरभऱ्याच्या दरात वाढ झाली आहे. त्यामुळे डाळीचे दर देखील वाढू लागले. अमर बांबल आडते बाजार समिती. त्यानंतर मित्रांनो, वळूया कापूस बातमीकडे. खानदेशात कापसाच्या 14 लाख गाठींची खरेदी, 20 लाख गाठींचे उद्दिष्ट, 6 लाख गाठींची घट, हंगाम संपला, आता झाला भाव स्थिर. पूर्ण बघा मित्रांनो. जळगाव यंदा खानदेशात कापसाची मोठ्या प्रमाणात लागवड झाली होती. त्यामुळे उत्पादन 20 लाख गाठीपर्यंत जाईल असा अंदाज कॉटन क्षेत्रातील जाणकारांनी व्यक्त केला होता. मात्र यंदा कापसाच्या उत्पादनात मोठी घट झाली असून आतापर्यंत खानदेशात 14 लाख गाठींची खरेदी झाली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेतही खानदेशात 2 लाख गाठीची तूट यंदा झाली आहे. खानदेशात जवळपास कापसाचा हंगाम संपला आहे. जिनिंगमध्ये कापसाची खरेदी पूर्णपणे थांबली आहे. काही प्रमाणात शेतकऱ्यांकडे माल पडून असला तरी 5 ते 10% एवढा माल शिल्लक असल्याचे जिनिंग उद्योगातील तज्ज्ञांकडून सांगितले जात आहे. दरम्यान यंदा बऱ्यापैकी लागवड खानदेशात झाली होती, त्यामुळे 20 लाख गाठींची खरेदी होईल अशी शक्यता होती. मात्र उद्दिष्टांपैकी 6 लाख गाठी कमी खरेदी झालेली आहे. हंगामातील दर राहिले असे: हंगाम सुरू झाला प्रति क्विंटल 8,500 रुपयांनी, तर हंगाम संपला प्रति क्विंटल 7,500 रुपयांनी. वर्ष उद्दिष्ट विचार केला तर उद्दिष्ट 15 लाख 2016ची 15,50,000 गाठी, 2016-17 उद्दिष्ट 15 लाख, खरेदी 14,34,000 गाठी. त्याच्यानंतर वर्ष 17-18 उद्दिष्ट 15 लाख, खरेदी 14,60,000. 18-19 उद्दिष्ट 15 लाख, खरेदी 14,25,000. असं करत करत आपण जरा 2023-24चा जर विचार केला तर उद्दिष्ट ठेवलं होतं 20 लाख आणि खरेदी झाली 14 लाख गाठी. म्हणजे यावर्षी एकूण खरेदी 14 लाख गाठीचं टार्गेट त्या ठिकाणी झालेलं आहे. मित्रांनो, कापसाच्या उत्पादनात घट होण्याची कारणं काय? तर यंदा जरी मोठ्या प्रमाणावर क्षेत्रावर कापसाची लागवड झाली तरी ऑगस्ट महिन्यात पावसाचा मोठा खंड पडल्याने उत्पादनात मोठी घट झाली. सप्टेंबर महिन्यातच बऱ्याच भागात कापसावर बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला, यामुळे उत्पादनावर परिणाम झाला. जळगाव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात फरदडचा माल घेतला जातो. मात्र यंदा डिसेंबर महिन्यातच अनेक शेतकऱ्यांनी शेतातून कापूस काढून टाकला. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपला माल गुजरात, मध्य प्रदेश या राज्यासह अकोला व इतर जिल्ह्यामध्ये विक्री केला. यामुळे खानदेशातील कापसाच्या उत्पादनात घट दिसते. यंदा पाऊस कमी झाला, तसेच बोंडअळीचाही प्रादुर्भाव झाल्यामुळे कापसाच्या उत्पादनात घट झाली. तसेच काही शेतकऱ्यांनी अजूनही कापूस विक्रीला आणला नाही, यामुळे उद्दिष्ट इतका कापूस खरेदी झालेला नाही. आता पुढील हंगामात भाव कसा राहील याबाबत काहीही सांगता येत नाही. प्रदीप जैन, संस्थापक अध्यक्ष बोलताना. मित्रांनो, आज जैन कॉटेक्स यवतमाळ येथे सुपर कापूस 75 50 पासून 76, कापूस भाव 74 पासून 75, सुपर फरतळ 6,500 पासून.